माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प मंगलकार्य एक बैठक घेतली. या बैठकीला राज्यातले 82 उमेदवार होते, 82 उमेदवार होते. तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते. शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभाग अध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती. आणि सगळ्यांना निवडणुकी संदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं, काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आणि या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी की ते तिथं राहतात, जिथं त्या यादीत त्यांचं नाव आहे त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. काय काय मंडळी तर आमचे असे आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील, ते ज्या गावात राहतात, अख्खं गाव त्यांचं आहे, 1100 मताचं गाव आहे आणि त्या गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालं नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये साईनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लगेच रिकाउंटिंगसाठी दिलं तर 5 मशीन या रिकाउंटिंग काउंट होत असतात. 5 मशीन इथं रिकाउंट होत असतात. त्या 5 मशीन रिकाउंट झाल्या. त्या काउंटिंगमध्ये राष्ट्रवादी यांनी मागितली होती रिकाउंटिंग, परंतु साईनाथ बाबरांना 5 मशीनमध्ये 1000 मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना 600 मतं जास्त मिळाली. याचा अर्थ 5 मागितल्यानंतर एवढं होतं तर बाकी नंतर काय होईल? हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे. बॅलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल वोटर चालू झाल्या तर पोस्टल वोटरला फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल, पण ज्यावेळेस ईव्हीएम मशीन सुरुवात झाली मतदान मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले. अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितल्या. काय काय त्यांचे अनुभव सांगितले, कशा प्रकारच्या निवडणुका झाल्या त्या सांगितल्या. सगळं आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं 1 to 1 करून ऐकून घेतले. त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं, परंतु महाराष्ट्र निर्माण सेना भविष्य काळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढायसाठी सज्ज होणार आहे. आणि यासाठी संघटनेतले सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेच्या प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत की भविष्य काळात आपल्याला पक्षात कशा प्रकारे सगळं काम करायचंय. त्यामुळे या ठिकाणी आज ही बैठक अतिशय महत्वाची, अतिशय चांगली बैठक झाली आणि सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या.
निर्णय काय झाला नेमका आता ईव्हीएम विरोधात काय भूमिका घेतली किंवा काय?
बघा, ईव्हीएम विरोधात निर्णय करायचा तर ईव्हीएम वर आपल्याला पुरावे लागणार आहेत. त्यांनी बऱ्याच लोकांना विचारलं की आपल्याला पहिल्या 2 तासात काही ऑब्जेक्शन घ्यावं लागतं आणि 5 मशीन ते चेक करतात. तर आमच्याकडे काही ठराविक लोकांनीच केलं, उदाहरणार्थ साई नाही ते त्याच्यात केलं, तर काही पुरावे लागतात, ते पुरावे घ्यायचं काम चाललंय. आणि इतर बरेच सगळेच पक्ष त्यामध्ये गेलेले आहेत, हे केले. 2014 पासून आदरणीय राजसाहेबांनी याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली, परंतु कुठल्या पक्षाबरोबर आले नाहीत. प्रत्येकाला आता फटके बसल्यामुळं सगळे एकत्र आलेत. तर बघूया ना, ते सगळे एकत्र आलेत त्यात काय होतं त्यात बघूया, जसे पुरावे मिळतील जसं होईल त्यात ईव्हीएम मशीनवर आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.